राज्यात मान्सूनला सुरुवात झाली असून सोलापूरमध्ये विजांच्या कडकडाटात वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार बॅटिंग चालू असून तुफान सुरू असणाऱ्या पावसामुळे नरखेड भोयरे परिसरातील भोगावती सीना नद्या तुडुंब भरून वाहू लागल्या आहेत. तर एकुरके, मलिकपेठ, हिंगणी, बोपले या भागातील कोरड्या ठाक पडलेल्या शेतांचे बांध फुटून पाणी वाहू लागलं आहे. विशेष म्हणजे दुष्काळ सदृश भागात जोरदार पाऊस झाल्यामुळे शेतकरी राजाला दिलासा मिळाला आहे.
Traffic jam.
जाम टाका ग्रुपला.
हा.
नरखेड जाम म्हणा, द्यागाला टिपका नाही.
होय, काहीच नाही का त्या गावाला?
काय तुम्हाला सांगा,
तुम्ही पाहत आहात vista news marathi.